नमस्कार, SICCA AUTOMATION प्रात्यक्षिक प्लॉट व्हिजिटमध्ये आपल्या सर्वांचं मी इथं स्वागत करतोय. आज आपण इथं प्रशांत चांदणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या गावामध्ये आलेलो आहे. आता आपण तुम्ही इथं बघू शकता की इथं आंब्याचं प्लांटेशन केलेलं आहे. साधारण 40 एकरावर हे प्लांटेशन आहे. ह्या आंब्याचं प्लांटेशन म्हणजे ही व्हरायटी आहे सोनपरी, जे की शेतकऱ्यांनी चांदणे साहेबांनी ही बाहेरनं व्हरायटी आणली गुजरातमधून आणि त्याचं प्लांटेशन पहिल्यांदा 2 एकरवर केलं आणि 2 एकराच्या नंतरनं शेतकऱ्यांची वाढती मागणी, त्यामुळे त्यांनी हे आता 40 एकरावर हे प्लांटेशन केलेलं आहे. तर सांगायचं म्हणजे काय की आपण बघितलं की पहिल्यांदा 40 एकर क्षेत्र होतं साहेबांकडे, तसं एक शेततळं, 2 विहिरी आणि पाण्याचा सोर्स हा कमी होता, पण त्यामध्ये त्यांना एवढी मोठी शेती करायची होती. मग शेती करत असताना बरेच समस्या, ज्या समस्या आता आपण सगळेजण फेस करत आहे, त्यामध्ये पाणी, वीज आणि मजूर. आता मजूर जरी भेटले तरी आपल्याला मजूर ते वेळच्या वेळेस ते पाणी सोडतील का, खतं सोडतील का, हा प्रश्न चांदणे साहेबांच्या समोर आला. मग आम्ही त्यांना सिक्का ऑटोमेशनबद्दल सांगितलं. मग सिक्का ऑटोमेशन बघितल्यानंतर त्यांनी आमचे बरेच काही शेतकरी आहेत त्यांच्याकडे त्यांनी स्वतः जाऊन तिथं व्हिजिट केल्या, शेतकऱ्यांचे अनुभव ऐकले आणि नंतर ते अनुभव ऐकल्यानंतर सिस्टीम समजून घेतली. आमच्या ते स्वतः आमचं जिथं प्लांट आहे कंपनीचा तिथं येऊन त्यांनी ते सगळं बघितल्यानंतर मग त्यांनी शेवटला डिसिजन घेतला की सिक्का ऑटोमेशन बसवायचं. आज सिक्का ऑटोमेशन बसून आम्हाला साधारण 4 ते 5 महिने इथं होऊन गेलेले.
तर याचा फायदा एकच आहे की तुम्ही ज्या गोष्टी करायला आळस करताय किंवा तुमच्या हातून आज करू उद्या करू याच्यामध्ये असं होऊच शकत नाही. एकदा तुम्ही शेड्यूल दिलं की त्याच्याप्रमाणे ते काम होत राहतंय आणि परफेक्शन येऊन जाते कामामध्ये. याचा फायदा तुमच्या पिकालाही होतं आणि तुमचंही काम कमी होतं. याच्यामध्ये एक मोठा फायदा आहे की तुम्ही जर एक मनुष्य जर <clears throat> वर्षाला 1.5 लाख रुपये देऊन हे करत असाल, पगार देऊन जर ठेवत असाल तर त्याची सिस्टीममध्ये तुमची 2 वर्षात ती रक्कम निघून जाते आणि तुम्हाला परफेक्शनही मिळतंय. तर यांनी छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्यांनी सुद्धा याचा विचार करायला हरकत नाही, कारण तुमचं रोजचं पेट्रोल खर्च, मोटर चालू बंद करायला लागणारे मनुष्यबळ याचा विचार केला तर ह्या सिस्टीमचा खर्च तुमचा 1 वर्षात ते 1.5 वर्षात निघून जातोय. एवढं कमी किमतीत हे बसून जात आहे सगळे सिस्टम. धन्यवाद.
आत्ता तुम्ही शेतकऱ्याची जी प्रतिक्रिया ऐकली की त्या प्रतिक्रियामध्ये तुम्हाला प्रश्न पडले असतील नक्की ऑटोमेशन म्हणजे काय, पण ऑटोमेशन म्हणजे माझ्यासाठी आहे का? तर माझं सांगण्याचा एक उद्देश आहे की आत्तापर्यंत आपण ऑटोमेशन जे बघितली ती खूप महागातली होती किंवा मोठ्या शेतकऱ्यांसाठी होती. 100 एकर, आपण आज या प्लॉटवर आलो 40 एकर, पण आमचे एक असे काही शेतकरी आहेत त्यांनी 5 एकरापासनं ते 100 एकरापर्यंत केलेलं आहे. सिक्का ऑटोमेशन करतं काय हे पहिल्यांदा सांगतो. सिक्का ऑटोमेशनमध्ये आमच्याकडे 3 प्रकारचे कंट्रोलर येतात. त्यामध्ये क्लासिक येतो, सिक्का 1 येतो आणि सिक्का ॲडव्हान्स येतो. तर क्लासिक म्हणजे काय, तर क्लासिकमध्ये साधारण 24 वायर्ड वॉल हे त्यामध्ये ऑपरेट होऊ शकतात. ज्या शेतकऱ्यांचे क्षेत्र खूप मोठं आहे किंवा जरी क्षेत्र जर बारीक असेल आणि त्या ठिकाणी पाईपलाईन म्हणजे वॉल लांब असतील, क्षेत्र लांब असेल आणि त्या ठिकाणी आपल्याला वायर नेणं पॉसिबल नसेल तर त्या ठिकाणी आपण वायरलेसवर जाऊ शकतो. सिक्का ऑटोमेशनमध्ये जे सिक्का 1 म्हणून जे कंट्रोलर आहे त्यामध्ये जर बघितलं तर साधारण 60 वॉल ऑपरेट होतात. त्यामध्ये 24 वायर्ड, 36 वायरलेस असे वॉल ऑपरेट होतात. त्याचबरोबर तुम्ही त्यामध्ये सेन्सर, म्हणजे जर आपल्याला वाटलं की आपल्याला सेन्सरवरनं शेती करायची आहे, सेन्सर म्हणजे कसे की जमिनीच्या मध्ये तुमचा मातीचा ओलावा किती आहे, वापसा स्थिती कशी आहे, त्याच्यात त्या 2 रूट झोनमध्ये पाण्याची आपल्याला गरज आहे का नाही हे बघण्यासाठी आपण सेन्सर त्या ठिकाणी लावू शकतो. सिक्का ऑटोमेशनमध्ये जसं मी म्हणलो की 60 वॉल ऑपरेट होतात, त्यामध्ये 24 वायर्ड आणि 36 वायरलेस वॉल ऑपरेट होतात. आता ह्याच्यामध्ये होणार आहे काय काय, सिक्का ऑटोमेशन बसवलं म्हणजे काय होईल, तर एक पहिल्यांदा म्हणजे काय की तुम्ही इरिगेशन करू शकता, म्हणजेच पाणी देऊ शकता, दुसरं खतं देऊ शकता, आणि तिसरं जर आपल्याकडे फिल्टर बसवले असतील, जे सँड फिल्टर आपण बघतो ते फिल्टर आपल्या सारखे सारखे जाऊन बॅकफ्लश करायला लागतात, तर ते बॅकफ्लश त्यामध्ये करू शकता. आता इरिगेशन म्हणजे काय, तर त्यामध्ये तुमची मोटर चालू करणे, मोटर बंद करणे, वॉल चालू करणे, वॉल बंद करणे, त्याचबरोबर तुमच्या शेतामधले जे ज्या पिकाला दररोजची खताची जी रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण करायचं कामसुद्धा ह्याच्यामध्ये करता येईल. आता आपण सिक्का ऑटोमेशन म्हणजे तुम्ही जर बघितलं, आता मगाशी तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघितलं की कंट्रोल एकदम छोटासा आहे. त्या छोट्याशा कंट्रोलमध्ये आपण जर बघितलं तर कुठल्याही एका छोट्याशा कंट्रोल पॅनलमध्ये लागू शकतो किंवा आपण रूममध्ये पण लावू शकतो. महत्त्वाचं सांगण्याचं माझं काय आहे की आपल्याला ज्यावेळेस सिक्का ऑटोमेशन करायचं असेल रूम बांधायची गरज नाही आहे. आहे ती पाईपलाईन म्हणजे आपली जुनी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईन करू शकतो, कारण सेंट्रलाइज करायची गरज नाही आहे ह्याच्यामध्ये. आहे त्या पाईपलाईन आपण वायरलेस म्हणजे आम्ही त्या ठिकाणी RTO लावून तिथं आपण ते ऑपरेट करू शकतो. तर ह्या प्रकारे आपलं सिक्का ऑटोमेशन आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी हे बसवलेलं आहे. त्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर अशा बरेच ठिकाणी, नांदेड, हिंगोली, परभणी ह्या प्रत्येक ठिकाणी बसवलेलं आहे. आपल्याला जर कधी वाटलं की आम्हाला हे सिक्का ऑटोमेशन सिस्टीम बघायची आहे किंवा बसवायची आहे तर खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता आणि तिथल्या जे काही शेतकरी आहेत त्यांचे आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट देऊ. पहिल्यांदा शेतकऱ्यांचे अनुभव ऐका, मग वाटल्यास तुम्ही आमच्या सिक्का ऑटोमेशन तुम्ही बसवू शकता. तर धन्यवाद. जर अजून काही तुम्हाला माहिती लागणार असेल तर खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. त्याचबरोबर आमचं इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला सुद्धा आहे पेज, तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांचे व्हिडिओ तिथे बघू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.